चिंचगुळाचं आपलं वांग्याचं भरीत बनवून तयार आहे. पाहता क्षणीच कळतंय की नाही की ते चमचमीत झणझणीत असं मस्त झालं आहे ते. मी शीतल पटवर्धन, Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण सुरुवात करूयात. इथे आता मी एक वांगं मोठं बघून घेतलेलं आहे आणि गॅसवर ते जाळीवर भाजत टाकलेलं आहे. तर सगळ्या बाजूनी ते आपण नीट भाजून घ्यायचं आहे. त्याला मध्ये चीर केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल सोडलेलं आहे. तसंच वरूनही तेल चांगलं आपण लावलेलं आहे, ते वांगं चांगलं भाजलं जावं म्हणून. असं वांगं भाजून झालं की मी ते झाकून ठेवणार आहे, म्हणजे वांग्याची सालं लवकर सुटतात आणि त्याचा गरही मी काढून ठेवणार आहे. इथे गॅसवर कढई तापत टाकून त्याच्यात तेल तापत टाकलेलं आहे मी. आणि आता मी ते मोहरी घालून ते तापले की नाही बघितलं तर तेल तापलेलं आहे, मोहरी घालून घेतली. त्याच्यानंतर आपण घालतोय त्याच्यामध्ये पुरेसा हिंग, कारण हिंगाचा फ्लेवर आपल्याला खूप आवडतो. मग त्याच्यामध्ये मी हळद घालणार आहे आणि मग नंतर आपण हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालणार आहोत त्याच्यामध्ये. ते तुकडे नीट चांगले जरा परतून घ्यायचे आणि मग नंतर बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आपण फ्लेवरसाठी घालतोय, त्याचा फ्लेवर खूप छान येतो फोडणीत घातलं की. आणि ते झाल्यानंतर एक बाऊल मी चिरलेला कांदा त्याच्यामध्ये घालते. आता हा बाऊलभरच गर आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे तेवढाच मी कांदा घेतलेला आहे. जेवढा जास्ती आपण कांदा घेऊ ना तर तेवढं त्याला चव खूप छान येते भरताला, म्हणून मी कांदासुद्धा भरपूर घातलेला आहे आणि तो सुरेख असा परतून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखटही घालायचं बरं का, म्हणजे मग काय होतं की त्याला रंग पण चांगला येतो आणि फ्लेवरही चांगला येतो. ते आता मी पुढे घालणार आहे. तर हाच कांदा मी छान परतून घेते. इथे तुम्हाला दिसतंय मी ते लाल तिखट घातलेलं. हे तिखट तुम्हाला जास्ती आवडत असलं तुम्ही जास्ती घाला, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता बघा आपला कांदा किती सुरेख परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये वांग्याचा गर घालूयात. मगाशी मी तुम्हाला म्हटलं की वांग्याचा गर मी काढून ठेवणार आहे, तर तसा तो काढून ठेवलेला आहे आणि तो मी घालते. आता हा बाऊलभर जवळजवळ तो आहे, त्यामुळे मी तेवढाच कांदा घेतला. परतून घेतलेला कांदा आणि वांग्याचा गर आपण एकत्र करून घेतोय, नीट मिक्स करून घेतोय आणि मग नंतर आपण त्याच्या पाठोपाठ बाकीचे पदार्थ घालणार आहोत. दोन्ही पदार्थ नीट मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता घालतोय मीठ.
मीठ आपल्या आवडीप्रमाणे घालायचं पुरेसं. आणि ते घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता घालतोय चिंचगुळाची चटणी. चिंचगुळाची चटणी जर घरामध्ये तयार असली ना तर हे भरीत आपण कधी करू शकतो. आजसुद्धा माझी चिंचगुळाची चटणी तयारच होती, त्यामुळे पटकन माझं भरीत होऊ शकलं. तर आता हे घालून झाल्यानंतर आपण परत एकदा छान परतून घेतोय. आणि नीट छान ढवळून झाल्यानंतर आपण त्याच्यावर कोथिंबीर परत एकदा घालणार आहोत. वरनं घातलेली कोथिंबीर दिसायला पण चांगली दिसते आणि शिवाय वरचा स्वाद पण चांगला येतो. अशा रीतीने आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. बघा बरं किती छान दिसतंय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा आणि माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. ही रेसिपी इतरांबरोबर शेअर करा. मग करून बघणार ना ही रेसिपी? जरूर करून बघा हं, आणि तुमचे अभिप्राय मला कळवा. तुमच्या अभिप्रायांची मी नेहमी वाट बघत असते.
वांग्याचं भरीत म्हटलं की त्याच्यावर भाकरी तर हवीच, त्यामुळे आज मी भाकरी केली, लसूण चटणी केली आणि अशा पद्धतीने आम्ही हे वांग्याच्या भरताचा आस्वाद घेतला. तुम्ही पण असंच करा बरं असा मेनू आणि कळवा मला कसं वाटलं ते. परत भेटूच अशा छानशा रेसिपीसह. Thank you.